सात किंवा आठ मला वाटतं शिंदे गटाचे नगरसेवक निवडून आले आहेत. मी गेले अनेक वर्ष राजकारण करतोय. दोन हजार सातपासनं कोकणामध्ये रत्नागिरीपासून सिंधुदुर्गपर्यंत माझा प्रवास चालू आहे. पत्रकार बंधू आपणा सर्वांना माहिती असणार. माझ्या जीवनामध्ये मी खूप खाच कळगे म्हणतात मराठीमध्ये, ते खाल्लेले आहेत. मी अनुभव पण खूप गोष्टींचा घेतला आहे. मी पहिल्या दिवसापासून आजपर्यंत कायमस्वरूपी मी सांगत आलो आहे की राजकारण करत असताना आपण टीका टिप्पणी समोरच्यानी केली तर ती आपण टाळली पाहिजे. विशाल परब साधा नगरसेवक किंवा सरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य किंवा काही कोणतंही पद नसताना मी फक्त भारतीय जनता पार्टीचा एक सैनिक म्हणून कार्य करतोय. असंख्य वेळा पत्रकार बंधूंनी जिल्ह्यामध्ये अनेक वेळा मला विचारले की आपण टीकेवर टीका का देत नाही. आपला निश्चय एकच आहे की आज नगरसेवक आमचे निवडून आले किंवा नगराध्यक्ष निवडून आले, उद्या सकाळी दहा वाजल्यानंतर आमची सर्व मंडळी ज्या जनतेने आपणाला निवडून दिलं ते जनतेसाठी कार्य करण्याचं ब्रीदवाक्य आम्ही सर्वांनी घेतलेलं आहे. परवाच आपली जेव्हा मतदान होतं त्याच्या आदल्या दिवशी संध्याकाळी सात वाजता मी आपण पत्रकार बंधूंनी आल्यानंतर एक पत्रकार परिषद घेतली होती. त्यावेळी सुद्धा मी हेच सांगितलं, आजही मी तेच सांगतो आणि पुढे सुद्धा मी तेच सांगणार की कोकणी जनतेला काय पाहिजे, तर कोकणी जनतेला इथे रोजगार होणं काळाची गरज आहे. आपल्याकडे तरुण वर्ग बेकारीच्या दिशेने प्रचंड प्रमाणात चाललेले आहे. या ठिकाणी हॉस्पिटलचा सावंतवाडीचा सावंतवाडी किंवा वेंगुर्ल्यातला प्रश्न खूप गंभीर आहे. मला वाटतं दिवसाला दीडशे दोनशे पेशंट आपले गोव्याच्या दिशेने जातात आणि अशी पेशंटांची हालअपेष्टा होत चाललेली आहे की गोव्यामधल्या जरी आमचं भाजप सरकार जरी असलं तरी बांबोळीमध्ये हॉस्पिटलला गेल्यानंतर तिथे केव्हा केव्हा त्यांना बेडवर बाजूला ठेवलं जातं. त्यामुळे दुर्दैव आहे, मी माझ्या पत्रकार बंधूंना संपूर्ण जिल्ह्यातील सांगतोय की तुमची सुद्धा मुलं बाळ आहेत किंवा तुमचे आई वडील आहेत. ज्यावेळी आपलं एखादा घरावरती प्रसंग येतो, आपण हॉस्पिटलच्या दिशेने जातो, त्यावेळी आपल्याला बांबोळीशिवाय पर्याय नसतो. ही सत्य गोष्ट आहे. आमदार, खासदार, मंत्री होणं ही एक वेगळी बाजू आहे, पण आपण कोणतरी घडलो, आज आपण आमदार झालो किंवा खासदार झालो तर आपल्या जनतेला आपण काहीतरी देणं लागतं, या भावनेतनं लोकांची इच्छा असते. मी दीपक भाई केसरकर यांच्यावरती बिलकुल टीका करत नाही, पण त्या दिवशी मी म्हटलं की ते वडीलधारी आहेत, त्यांचं वय झालेलं आहे, त्यांनी तरुणांना संधी द्यावी. आपण ठीक आहे आशा करावी, पण त्या आशेला पण लिमिट असतं. मी काय आमदार किंवा खासदार होऊन मग मी काय करणार असं नाही, पण माझी एक इच्छाशक्ती आहे की आपल्या तरुणांना इथल्या रोजगार देण्यासाठी काही चांगले प्रकल्प आपण आणण्याचा प्रयत्न करू. आणि आज या ठिकाणी सावंतवाडीच्या जनतेने दाखवून दिलंय की एक वर्षापूर्वी काय होतं आणि एक वर्षानंतर काय होतं. आज रवींद्र चव्हाण साहेब किंवा देवाभाऊ नसते तर या ठिकाणी आमदार केसरकर झाले नसते. ही सत्य गोष्ट आहे, हे मी सांगायची गरज नाही, आजच्या हे रिझल्टमधनं दिसत आहे.
त्यामुळे महाराष्ट्रातील मोठ्या मोठ्या कंपन्या आणण्याची ताकद त्यांच्यामध्ये होती. कॅबिनेट मंत्री होते, त्यानंतर मला वाटतं राज्यमंत्री होते. आणण्याचा प्रयत्न केल्यानंतर कुठलीही गोष्ट अशक्य नसते, शक्य असते. सावंतवाडी हे गोव्याला लागून असलेला एक प्रदेश आहे. आपल्या सावंतवाडी किंवा वेंगुर्ल्यामध्ये एकतरी प्रकल्प वीस वर्षात झाला आहे का? ठीक आहे, प्रकल्प नाही झाला ठीक आहे, परंतु आणण्याचा प्रयत्न पण होत नाही आहे. त्यामुळे मला असं सांगावं असं वाटतंय की मी त्यांच्यावर टीका न करता त्यांच्या साथीला हातीला हात धरून आम्ही महायुतीतील सर्व मंडळी आहोत. रत्नागिरीमध्ये सुद्धा महायुतीचं सरकार आलं आहे, छत्तीस आमचे नगरसेवक आले, रायगडमध्ये आले, महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि आम्ही खूप आनंदी आहोत. पण विशेष सावंतवाडी किंवा सिंधुदुर्गामध्ये फक्त महायुती झाली नाही. अनेक वेळा असंख्य वेळा प्रश्न विचारले गेले की महायुती का होत नाही, कारण महायुतीचाच वापर करून घेऊन इथे स्थानिक आमदार निवडून आले. ह्याच्या सु ह्याच्या पूर्वीसुद्धा फक्त भारतीय जनता पार्टीचा वापर करून घेण्यात आला, हे मी वारंवार सांगत होतो. पण त्यावेळीची परिस्थिती अशी होती की आम्हाला देवाभाऊंना मुख्यमंत्री करायचं होतं, कुठेतरी माझ्याकडनं पण एखादी चूक झाली असेल, परंतु रवींद्र चव्हाण साहेबांचा शब्द मी माझ्याकडनं त्यावेळी पाळला गेला नाही. परंतु पस्तीस हजार मतं ही आज भारतीय जनता पार्टीचीच आहेत. त्याच्याबरोबर आज जर भविष्यातील जे इलेक्शन आज जर लागलं असतं तर एक लाख वीस हजारच्या आसपास भारतीय जनता पार्टीचं एक लाख सत्तर हजारपैकी मतदान हे भारतीय जनता पार्टीचंच असणार आहे. वेंगुर्ल्यामध्ये वीस किंवा एकवीसपैकी सतरा नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले आहेत. त्यामुळे मला एकच आपल्या सर्व पत्रकार बंधूंना सांगावंसं वाटतंय, <clears throat> संपूर्ण सिंधुदुर्गाचा अभ्यास केल्यानंतर दोन हजार सातपासून दोन हजार आज चोवीस पंचवीसपर्यंत मी स्वतः कंटिन्यू पराभव पाहत आलेलो आहे. मी स्वतः दोन हजार चौदाचा पराभव राणेसाहेब खासदार असताना माझ्याकडे मानगाव खोरं कुडाळ तालुका मी स्वतः हँडल करत होतो. मी खासदारकीचा पण अपयश पाहिलेलं आहे. त्यामुळे मी काय बोलण्यापेक्षा सिंधुदुर्गातील जनतेला माहिती आहे की विशाल परबने कोणाकोणासाठी काय काय केलं हे प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे, मी बोलायची गरज नाही. त्यामुळे मला मानणारा जो ग्रुप आहे, भारतीय जनता पार्टीला मानणारा ग्रुप आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळे माझी एकच विनंती आहे, टीका टिप्पणी समोरच्या मंडळींना मी आजही सांगतो, करण्यापेक्षा तुम्ही आणि आम्ही एकत्र येऊन या सावंतवाडी विधानसभेमध्ये म्हणा किंवा जिल्ह्यामध्ये चांगले चांगले प्रकल्प प्रोजेक्ट आपण आणूया. घाटमाथ्यावरती जे चालतंय की सगळे पक्ष विकासासाठी एकत्र येतात. आपण चंदगडमध्ये गेलात तर अपक्ष आमदार शिवाजी पाटील निवडून आले. <clears throat> Develop.